नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण संक्रांती विशेष वाण तयार करणार आहोत, म्हणजे छोटीशी पर्स तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी या लेस घेतलेल्या आहेत साडीच्या आणि ती लेस आपण अकरा इंच रुंदी आणि तीन इंच उंची अशा पद्धतीने घेतले आहेत. सगळ्या लेस आपण या मापावरती कट करून घेतलेल्या आहेत. आता एकावर एक अशा लेस ठेवून आपण त्या शिलाई करून जॉईंट करून घेणार आहोत. या अशा पद्धतीने. दुसरी पण लेस आपण अशीच जॉईन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळ्या लेस आपण लावून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यावरती आपण इस्त्री फिरवणार आहोत, जेणेकरून त्या व्यवस्थित सरळ दिसतील. आता त्याच्यावरती एक फोम शीट ठेवणार आहे आपण, त्याच मापाचा अस्तर पण ठेवणार आहोत आपण आणि यावरती चारी साईडने आपण शिलाई देणार आहोत अशा पद्धतीने आणि साईडचा भाग आपण कट करून घेणार आहोत. आता झीप आपल्याला लावायची आहे, तर झीप आपण सरळ बाजू ठेवून त्याच्यावरती झीप लावून घेणार आहोत आणि दुसऱ्या कॉर्नरची आपण चैनीला लावतो तिथे आपण पिन लावून ठेवणार आहोत आणि ते सुद्धा सरळ शिलाई मारून घेणार आहोत. खालचा कपडा त्या झीपमध्ये येता कामा नये अशा पद्धतीने शिलाई मारणार आहोत, तुम्ही बघू शकता. अशी आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण पलटून घेणार आहोत आणि कॉर्नरला, दोन्ही कॉर्नरला शिलाई मारून घेणार आहोत आपण. आणि राहिलेला पार्ट आपण कट करून घेणार आहोत. आता ती झीप उघडून आपण परत ते पलटी करून घेणार आहोत आणि कुठल्या तरी टोकदार वस्तूच्या साहाय्याने आपण कोने सरळ करून घेणार आहोत पर्सचे. आणि बघा अशा पद्धतीने खूप छान सुंदर पर्स तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण आपल्या मोबाईल काय असतील नसतील त्या वस्तू ठेवता येतील आपल्याला. खूप सुंदर अशी पर्स तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि या संक्रांतीसाठी बायकांना देण्यासाठी खूप सुंदर पद्धतीने तयार झालेलं आहे.